सब वीरों का नाश किया, चौदह हजार सेना का नाश किया, एक अकेली ताकत नहीं. राम पराक्रमी राम, हाँ, उस राम ने क्या किया, एक अकेली ताकत ने सब वीरों का नाश किया. तब तो ये निश्चय हुआ कि नारायण ने अवतार लिया. बोलो रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
अगर वो राम है तो मैं भी रावण हूं. रावण काय म्हणतो, अगर वो राम है तो मैं भी रावण हूं, मैं उसके साथ शत्रुता लेने वाला हूं.
रावण.
त्याच्याबरोबर मला दुश्मनी घ्यायचीच म्हणे. आता बहिणीचे नाक कान कापले म्हणे त्याला. मग शूर्पणखा म्हणू लागली, भैया दो ए कौतुक बाबाला हसू नको देऊ रे. त्याच्यात येईल ना मोबाईल मध्ये. आपण हसू राहिलो तर हसू राहिलो, बाबा बी हसतील, मग ते चांगलं राहत नाही. थोडं हसला म्हणजे मोकळं होता माणूस. ए भैया, दो लड़के राम लखन इस दंडक वन में आए हैं, संग में सुकुमारी नारी एक सीता नामक ले आए हैं. नागा उधर में निकल गई, उस नारी से मिलना चाहा. उतने में निगूढ़ लक्ष्मण ने मुझसे कुछ छल करना चाहा. जब मैंने भैया तेरा नाम लिया, शूर्पणखा काय म्हणती, भैया जब मैंने तेरा नाम लिया, सुनते ही उसने दी डाली, फिर मेरी नाक काट डाली और मेरी कान कतर डाली. भैया अब रावण को क्या बोल रही शूर्पणखा, सुनो ना, मेरी नाक गई सो गई, माझी नाक तर कापल्या गेली, पण तुमची सांभाळून ठेवा. मेरी नाक गई सो गई, अब अपनी नाक संभालो तुम. जग में अगर ऊंचा नाम नहीं तो नकटा नाम धरा लो तुम. तुम्हाला कोणी बी नकटेच म्हणणार आहे म्हणे. आता तुम्ही याचं काही ना काही इंतजाम करा. मग रावणाने सांगितलं, बहीण काही काळजी करू नको. वैद्याला सांगितलं, सुकन वैद्याला, तर माझ्या बहिणीच्या नाक कानाचा इलाज करा लवकर आणि मी बदला घेतो. मग त्यांनी काय केलं, विचार केला आणि मारीच त्याचा मामा होता, त्या मारीचला जिवंत सोडलं होतं रामाने. रामाला माहिती होतं सगळं. मारीचकडे गेला. आता मारीच काय मग तिथं, मारीच म्हणजे आता ते लोक मदिरा पिऊन मस्त राहायचे. दारू, आपण जे दारू म्हणतो ती मदिरा होती. मारीचकडे गेल्याबरोबर मारीचला सांगितलं, अरे मला मामा तुझ्याशी काम पडलं म्हणे, ये काय काम आहे म्हणे, तुला एक कामगिरी द्यायची. अयोध्याचे राम लक्ष्मण सीता तिघ जण पंचवटी वर येऊन थांबलेले आहे. बहीण शूर्पणखा फिरायला गेली होती, त्या लक्ष्मणाने बहिणीचे नाक कान कापले म्हणे, जाय म्हणे आपल्याला बदला घ्यायचा, तू एक काम कर म्हणे. काय करू महाराज म्हणे, सोन्याचं हरण बन, सोन्याचं हरिण बन आणि त्या पंचवटीवर जाय. सीतेने जर तुला पाहिलं तर ती म्हणेल रामाला, याला मारून आणि याचं कातडं आण.
आणि राम तुला मारायला जाईल तिकडे, तू आवाज लावायची लक्ष्मणाला, लक्ष्मण धाव, माझ्यावर संकट आलेलं आहे. लक्ष्मण पण तिकडे येईल, सीता एकटीच राहील आणि मग मी तिथं जाईल साधू बनून आणि सीतेला घेऊन लंकेत येईल. इतकी कामगिरी कर. आता मारीचनं सांगितलं, महाराज रामाचं नाव काढू नका, राम मला माहिती आहे म्हणे. ज्या वेळेस राम आला होता म्हणे, रामापुढे मी गेलो. वह विश्वामित्र यज्ञ वाला सारा नजारा आंख में है, जिसने सौ योजन पर फेंका वह तीर करारा हाथ में है. वह नाम कान में आते ही झूली सी चढ़ती जाती है, ये जख्म पुराने वर्षों की आज उखड़ते जाती है. महाराज पहिलेच मला एकच बाणावर बसलं म्हणे, रामाना शंभर योजन इथं टाकलं म्हणे लंकेत. आता मी काही रामापुढे जात नाही रे बाबा. मग रावणानं सांगितलं जात नाही, काढू का म्हणे तलवार. हं, एकदा तलवार काढली म्यानेतून का ती रक्त प्याल्याशिवाय मध्ये जात नाही म्हणे. मग महाराज थांबा म्हणे, जातो म्हणे. मग सांगितलं मारीचनं विचार केला की नऊ प्रकारचे व्यक्ती असतात, त्यांच्याबरोबर कधी वैर करावं नाही. नऊ प्रकारचे, त्याच्यातून पहिली गोष्ट राजाबरोबर वैर करावं नाही, कारण राजाच्या हातामध्ये सत्ता असते. म्यानेतून तलवार काढली तर नाड्या उठ, पायाचं काम नाही, राजाचं ऐका. असेच जे प्रचारक लोक असतात, पत्रकार प्रचारक, त्यांच्याशी भांडण करू नका, नाही तर पेपरामध्ये.